मेंदूच्या शस्त्रक्रिया ह्या एक जोखमीच्या शस्त्रक्रिया मानल्या जातात. मेंदूच्या शस्त्रक्रियेविषयी आपल्या मनामध्ये अनेक शंका असतात. म्हणजे मेंदूची शस्त्रक्रिया कशी होते, ऑपरेशननंतर रिकव्हरी कशा पद्धतीची असू शकते, किती वेळ लागतो, टाके कधी निघतील किंवा ऑपरेशन कसं करतात, असे अनेक प्रश्न ज्यावेळी आपल्याला एखादा मेंदूचा आजार आपल्याला किंवा आपल्या नातेवाईकाला होतो त्यावेळी आपल्या मनामध्ये येतात. अर्थात प्रत्येक वेळी तुमचे डॉक्टर तुम्हाला हे सगळं व्यवस्थित एक्सप्लेन करतीलच, पण काही कॉमन गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. शस्त्रक्रियेनंतर साधारणपणे रुग्णाला रिकव्हरी रूम किंवा ICUमध्ये नेलं जातं. अर्थात तुम्ही हॉस्पिटलमध्ये किती वेळ राहता किंवा ICUमध्ये किती वेळ राहता हे तुमच्या ऑपरेशनवर अवलंबून असतं. मेंदूच्या शस्त्रक्रियेनंतर बरं होण्यासाठी अगदी घरीसुद्धा रुग्णाला बराच वेळ द्यावा लागतो. तुम्ही ऑपरेशननंतर जागं कधी होणार हा आपल्या मनामध्ये पहिला प्रश्न येतो. बहुतेक लोक हे मेंदूच्या ऑपरेशननंतर काही तासांनी जागे होतात. अर्थात ज्यावेळी तुम्ही बेशुद्ध असता त्यावेळी तुम्हाला व्हेंटिलेटर नावाच्या मशीननी श्वास दिला जातो. पूर्ण जागे झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला तंद्री किंवा झोप किंवा ग्लानी अवस्था असण्याची शक्यता असते. काही वेळा तुमच्या डोक्याचा किंवा चेहऱ्याचा भाग हा सुजलेला असू शकतो. नमस्कार, मी doctor Ravindra Patil, consultant neurosurgeon and director, Samarth Neuro and Super Speciality Hospital, Sangli Miraj Road, Miraj. Samarth Hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं 100 बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जे की फक्त मेंदू, मणका आणि अपघाताच्या रुग्णांसाठी सदैव तत्पर आहे. अतिदक्षता विभाग. आता बऱ्याच लोकांना रिकव्हरी आणि वॉर्ड अशा पद्धतीनं ऑपरेशननंतर शिफ्ट केलं जातं, परंतु काही गंभीर रुग्णांना मात्र ICUमध्ये जावं लागतं. ICUमध्ये पेशंट पूर्ण स्टेबल झाल्यानंतर मग त्याला वॉर्डला शिफ्ट केलं जातं. तुम्ही किती काळ ICUमध्ये राहता हे प्रत्येकासाठी वेगवेगळं असतं. ते तुमच्या शस्त्रक्रियेवर, कुठल्या भागात मेंदूची शस्त्रक्रिया झालेली आहे त्याच्यावर अवलंबून असतं. डॉक्टर तुमच्या प्रगतीवर बारीक लक्ष ठेवून असतात. शस्त्रक्रियेमध्ये बऱ्याच गोष्टींचं मॉनिटर शस्त्रक्रियेनंतर सुद्धा केलं जातं. त्यासाठी BP कफ किंवा पल्स ऑक्सिमीटर, ECGचे लीड्स किंवा जखमेवर मलमपट्टी असते. शस्त्रक्रियेच्या जखमेवर टाके किंवा स्टेपल्स असतात. साधारणपणे 5 ते 14 दिवसानंतर हे टाके काढले जातात. ऑपरेशनसाठी जर तुमचे डोक्याचे केस काढले असतील तर ते केस पुन्हा वाढतील. मेंदूच्या ऑपरेशननंतर आपल्या शरीरावर किंवा शरीराच्या अनेक भागामध्ये नळ्या ठेवल्या जातात किंवा ड्रेन ठेवले जातात. ह्याची एक प्रकारे भीती आपल्या मनामध्ये असते किंवा आपल्याला ते थोडंसं बघायला विचित्र वाटतं, पण ते समजून घेणं खूप आवश्यक आहे. साधारणपणे मेंदूच्या ऑपरेशननंतर आपल्याला ऑक्सिजन लावला जातो, त्यासाठी ऑक्सिजन मास्कचा वापर होतो. त्याचबरोबर आपल्याला फिडिंग देण्यासाठी म्हणजे लिक्विड डाएट देण्यासाठी राईल्स ट्यूब म्हणजे नाकातून नळी टाकली जाते.
ऑपरेशनच्या जागीसुद्धा ऑपरेशननंतर जे काही जमा होणारं रक्त आहे तर ते बाहेर काढण्यासाठी तिथं डोक्याला ड्रेन किंवा नळी ठेवली जाऊ शकते. त्याचबरोबर आपलं युरिन म्हणजे लघवीची क्वांटिटी मोजण्यासाठी आपल्याला युरिनरी कॅथेटर केला जातो. त्याचबरोबर आपल्याला सलाईनमधून औषधं देण्यासाठी आपल्याला व्हेनस ड्रीप किंवा इंट्राकॅथ लावला जातो. बऱ्याच वेळा मेंदूच्या ऑपरेशननंतर किंवा ऑपरेशनमध्ये ब्लड प्रेशरचं ॲक्युरेट मेजरमेंट हे खूप गरजेचं असतं, तर त्यासाठी आर्टेरियल लाईन टाकली जाते, जी मेंदूच्या एखाद्या हाताच्या रक्तवाहिनीमधून त्याचं डायरेक्ट ब्लड प्रेशरचं मेजरमेंट मॉनिटरद्वारे केलं जातं. मेंदूच्या शस्त्रक्रियेनंतर तुम्हाला औषधं कोणती दिली जातात? तर साधारणपणे अशा औषधामध्ये वेदनाशामक औषधांचा समावेश असतो. त्याचबरोबर ऑपरेशनच्या जागी इन्फेक्शन टाळण्यासाठी किंवा संसर्ग टाळण्यासाठी प्रतिजैविक अँटीबायोटिक्स औषधांचा वापर केला जातो. ऑपरेशननंतर बऱ्याच वेळा मेंदूभोवती सूज येते किंवा मेंदूतील दाब वाढतो, तर तो नियंत्रणात ठेवण्यासाठी स्टिरॉइडचे इंजेक्शन दिले जातात. मेंदूच्या ऑपरेशननंतर फिट्स येण्याची शक्यताही खूप जास्त असते, तर ही फिट्स टाळण्यासाठी काही वेळा जप्तीविरोधी औषधं दिली जातात. खाण्यापिण्याचं बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की ऑपरेशननंतर कधी खायला प्यायला द्यायचं. जेव्हा तुम्ही पूर्णपणे शुद्धीवर येतात तेव्हा नर्सेस सुरुवातीला तुम्हाला काही पाण्याचे सिप्स म्हणजे घोट देतील. एकदा का तुम्ही पाण्याचे सिप्स जर व्यवस्थित घेतले तर तुम्हाला हळूहळू लिक्विड डाएटवर शिफ्ट केलं जातं आणि ते व्यवस्थित टॉलरेट झाल्यानंतर तुम्हाला सॉफ्ट डाएटवर शिफ्ट केलं जातं, म्हणजे नॉर्मल जेवण तुम्ही घेऊ शकता. ही जी प्रोसेस आहे ही काही वेळा एक दिवसापासून अगदी 4-5 दिवसापर्यंत चालू शकते. आपण ऑपरेशननंतर कधी चालू शकतो किंवा बेडमधून कधी उठू शकतो असे काही प्रश्न आपल्या मनामध्ये असतील तर मेंदूची शस्त्रक्रिया ही एक मोठी शस्त्रक्रिया आहे, त्यामुळे काही दिवस तुम्हाला अगदी घरी गेल्यानंतर सुद्धा विश्रांती लागू शकते. अर्थात तुमचे नर्सेस किंवा फिजिओथेरपिस्ट तुम्हाला बसण्यासाठी किंवा उभा राहण्यासाठी किंवा चालवण्यासाठी तुम्हाला मदत करतील. बेडसोर्स टाळण्यासाठी पोश्चर बदलणं म्हणजे एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर होणं किंवा लवकर चालवणं, लवकर उभा राहणं हे खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर दीर्घ श्वास घेणं हे सुद्धा मेंदूच्या शस्त्रक्रियेनंतर खूप गरजेचं आहे. त्यासाठी स्पायरोमीटर नावाचं एक छोटंसं यंत्र दिलं जातं की ज्याच्यामध्ये आपण श्वसनाचा व्यायाम घेऊ शकतो. जेव्हा तुम्ही कधी चालायला सुरुवात कराल तर सुरुवातीच्या काही स्टेप्समध्ये किंवा सुरुवातीच्या काही वेळामध्ये तुम्हाला असिस्टंट असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुमचा तोल जाण्याची किंवा चक्कर येण्याची शक्यता असते आणि त्याद्वारे तुम्ही पडू नये किंवा तुम्हाला दुखापत होऊ नये, त्यामुळं असिस्टंट घेतल्याशिवाय चालण्याचा प्रयत्न सुरुवातीच्या काळात करू नये. शस्त्रक्रियेनंतर मेंदूचे स्कॅन कधी करतात? अर्थात शस्त्रक्रियेनंतर बऱ्याच वेळा दुसऱ्या दिवशीच मेंदूचा स्कॅन केला जातो. साधारणपणे तो MRI किंवा CT scan असू शकतो. अर्थात वर जी काही मी गोष्टी सांगितलेल्या आहेत हे सगळं गाईडलाईन्स आहेत, म्हणजे मार्गदर्शक तत्त्व आहेत. पण प्रत्येक व्यक्ती, तिची शस्त्रक्रिया किंवा त्या डॉक्टरांचं मत किंवा प्रोटोकॉल हे वेगवेगळे असू शकतात आणि ज्या त्यावेळी गरजेनुसार ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात आणि त्या बाबतीत तुमचे डॉक्टर्स हे एक्सपर्ट असतात, त्यांच्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा.